शेताव शेताव आमचे शेताव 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 आमचे शेताव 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 आमचे शेताव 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 आमचे शेताव शेताव.
नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत शेतावर, शेतीची कामे दाखवण्यासाठी खास करून आलेलो आहोत आपण शेतावर. तर चला, ऑक्टोबर महिना एकदा निघाला ना खरे शेतीच्या कामांना सुरुवात होते, म्हणजे कापणीला. शेतीची कामे तर जून जुलै महिन्यानंतर होतातच लावून बिवून, पण ऑक्टोबर महिना निघाला ना खरे कापणीला सुरुवात होते, म्हणजे भात कापणी, नंतर वारवतान, नंतर ते भात घेऊन जातात, त्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण पाहायला मिळेल. तर चला, ऑक्टोबर हिट महिना आहे, या हिट महिन्यात कापणीला सुरुवात होते. चला, शेताचे कामे आहेत ना ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. चला तर मंडळी, आपण चालत चालत चालू आता शेतावर. आपल्या जास्त करून असतात त्या फिशिंगच्या व्हिडिओ. काल आपण असाच फिशिंगला जात होतो तेव्हा शेतकरी दोन तीन होतं, म्हणजे त्यांची सगळी माणसांचा ती बोलली, बोलतं या आमचे व्हिडिओ करायला या, बोलतं आम्ही शेतीची कामं जी करू ना ती फक्त बोलतं व्हिडिओमध्ये कॅच कर. तर बोलू येतो उद्या. त्याचसाठी खास करून आपण आलेलो आहोत आज शेतावर. चला बघा कशी शेताची कामे करतात. सगळे खरं होतात, पण त्यांना एक आठवण म्हणून शेताची कामे कशी करतात, कशी म्हणजे कापणी करतात, झोरणी, त्या सगळा त्यांना व्हिडिओमध्ये कॅच करायच्या आहेत, म्हणून तर खास करून आलेलो आपण शेतावर. चला व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घ्या आणि शेताची कामे कशी केली जातात तुम्ही पण करा, कारण आता बहुतेक जण शेता अशी वसारत टाकतात, कारण बहुतेकांशी कामं होत नाही. तर बघा पुढची पिढी काय कामं करेल काय नाही, पण जी करतात ती करतात, जी करत नाही त्यांना म्हणजे शेताची कामे कशी करतात काय नाही ते माहिती नसते. त्याच्यासाठी आज करून आपण आलेलो आहोत शेतीची कामे दाखवायला. चला,
अशा बायका धोतात, अशी मूठ उचलतात, त्यांना त्यांना करू दे. माहिती आहे. घाण पडली करे त्या काढतात हीच.
झाडोशी सगळा यो बघा पेंडा बाजूला केला जाते, इकडे झोरतान.
नाही, हिट टाकरा आता, हिट टाकरा.
इकडं भाताचं भारं घेऊन येतात बघा अन्नूस. हे भारं त्यांच्या समोर ठेवलं जातात, मग त्यांची आरवा करून इथं झोरली जातात. ही आहे शेतीची कामे. बघा भर उन्हात अशी झोरणी चालू आहे. जाम मेहनत असते. शेतकऱ्याचा खरा सोना म्हणजे भात. तोच भात झोराला बघा किती मेहनत असते ते. पहिला शेत कापायला लागतंय, शेत कापलं व असं आरव तयार करायला लागतात, मग हे आरव जमा करून इथं झोरायला लागतंय. किती मेहनत असते बघा. यो पेंडा याच्यात थोडा भात आहे, हे असा झोरला जात आहे काठीशी, म्हणजे त्यातून जो दाणा आहे तो बाहेर निघतोय. हे कापलेले भाताचा आरवा आहे, ते आरवांचं भारं असं जमा केलं जातं. हेच भारं झोरासाठी तिथं ठेवलं जातं, नंतर ती सगळी झोराला घेतात.
उद्या संध्याकाळची बघलं तर हाय. टीव्हीला बघायला गेलं तर उद्या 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 नाही परवा.
हे भारं घेऊन चालले, त्यांना झोरासाठी जवळच होतील त्याच्यासाठी ते भारं बनवलं जातं, नंतर तिथूनच ते घेऊन झोरला जातं. तर ही असताना शेताची कामे. शेताची कामे पावसाळ्यांपासूनच सुरुवात होतात. जून महिन्यापासून शेतीला सुरुवात होते. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर म्हणजे पाच महिनं वाट बघायला लागते. पाच महिन्यानंतर असं पीक तयार होते, नंतर यो पीक झोरला जाते,
भरपूर मेहनत करायला लागते तेव्हा सुंदर छान असे तांदूळ खायला भेटतात.
तांदूळ भेटतात.
हां.
त्याच्यासाठी घाम किती घालायला लागते
डोक्याचा घाम कुठे पायाला पोचतो.
नक्कीच. तर बघा जाम मेहनत असते.
हर्षा आली ना, हर्षी म्हणते आई तुम्ही तुम्हाला बघला.
तर बघा
मी बोल काय या
झोराला सगळी आहेत आज. याला बोलतात हांदा. हांदा म्हणजे कसे एकत्र सगळी जण येतात आणि शेतीची कुठली पण कामे म्हणजे लावणी बोला, कापणी बोला, झोरणी बोला, हे हांदानीच केले जाते. हांदा म्हणजे एकत्र सगळे असतात, त्याला बोलतात हांदा. नाही इकडं झोरणीचा काम चालू आहे. याच झोरणीसाठी पाच महिने वाट बघायला लागते.
उन्हाळी पावसाळी आम्ही एकत्र.
पाच महिनं जेव्हा वाट बघताल तेव्हाच असा भात तयार होते. कारण त्यात वादळ वारा पाणी काय झाला तर शेतीचे नुकसान होऊन शेती नापीक होते. बघा
यंदा काय ना बाबा आम्हाला.
तर मित्रांनो बघा शेताचे मधोमध बघा कसे थर्माकोल पिशव्या लावलेल्या आहेत. कशासाठी? तर डुकरांपासून संरक्षण. कारण कसं आहे, या पिशव्या थर्माकोल वाजला ना तर डुकरा किंवा कुठले प्राणी असतात ते पळून जातात. जास्त करून याच्यात डुकराच येतात. डुकरा नुकसान करताना आपला शेतीचं. त्याचे मुलं बघा शेताचे मधोमध अशा पिशव्या बाटल्या ठेवलेल्या आहेत. आणि हा शेत आहे तो अजून थोडा कच्चाच आहे बघा. यो एक हप्तन होईल पूर्ण. आणि तिकडचा भात झालेला आहे, म्हणजे कापणीचे साठी झालेला आहे तो तयार. बघा शेतकऱ्याचा खरा सोना म्हणजे शेती, आणि सोना म्हणजे बघा झालेला भात. अजून यो झाला नाही, एक हप्ता जाईल याच्यासाठी. तिकडच्या बाजूचा झालेला आहे बघा. ही बघ शेतावर दोन छोटी मुलं आलेली आहे. नाव काय बाबू तुमचा? तुझा दक्ष. तुझं नाव काय दीदी?
हंसिका.
हंसिका.
तुझं नाव सांग.
ते शेतावर कशासाठी आली? शेताची कामं करायला आली का जेवासाठी आली?
असं.
अशीच मजा आवडते शेतावर यायला? शेताची आवड आहे बोलतं. दीदी तुला शेतावर मस्त वाटते काय? भारी वाटला शेतावर बोलतं, मस्त आवडते त्यांना. कसा इथला वातावरण कसा आहे बाबू? चांगला आहे. आणि जेवायला कसा वाटेल इथं? भारी मस्त, टेस्ट वेगळीच लागते ना शेतावर.
चॉकलेट आणले आहे.
हां, ये दीदीने चॉकलेट आणि बालाजी आलू चाट आणलेला आहे, सेव. तर मना दे दीदी. बघा दीदीने मना दिला, नको घे ठेव तुला. तर काय बोलशील, काय बोलशील आता तू? जेवणार दंबर? हम्म, चला लगे रहो. इकडं झोडणीचा काम चालू आहे अजून.
नाही, चला चला, ती झालं. ती राहू दे, तिकडची राहू दे. वाला म्हणजे इकडचा आहे ना तो मथुरचा. हा, आलो तर कांदा बिंदा कापायला माती बा बाबा बाबा.
तर बघा आता जेवणाचा टाईम झालेला आहे. इकडं सावलीन मस्तपैकी जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. आता शेतावर जेवाची वेगळीच मजा आहे, कारण सावली सावलीन बघा मस्त जेवतान.
लिंबू दे जरा.
इकडे टाटा वरतान, इकडे कांदा काप, इकडे बाबू बसला, इकडे मंडळी जेवायला बसली पण.
मंडळी जेवायला बसली.
सगळ्यांना
आई मी जेवायला त्यांना कालच बोललो नाही.
आणि जेवायला काय आहे? चिकन, मटन,
मटन, कोंबडी फ्राय,
कोंबडी फ्राय बोलतो.
गावठी कोंबडी.
शी काळी मुंगली.
येऊ दे काली मुंगी.
मुंगला.
आम्हाला आता कपडे घे पवाला.
कोण?
हे बघ, तुला दोन देते. ओके.
हे कसं?
हे घे.
लिंबू दे.
मम्मी, लिंबू नको म्हणा.
तुला नाही दे. हे दे कांदा लिंबू दे. लिंबू दे. कांदा नको.
काय करशील, तुला गरम झाला. गरमच आहे.
अ, बटाटा नाही तुझ्या उलटलीस बटाटा.
तिला बटाटा नको. अण्णा रस्सा आणू काय?
आई.
हो.
जेवणाला कशी टेस्ट आहे? मस्त. जेवणाला बोलतो भारी टेस्ट आहे, कारण शेतावरच्या जेवणाला वेगळीच टेस्ट असते.
लिंबू पिलत हा नाही ते कोण खाईल?
जेवायला आहे गावठी कोंबडा. तर बघा मित्रांनो, आता यो झोरून झालेला आहे भात. आता यो भात थोडा वारवते, डबल वारवायला लागते. एकदा भरून नेला ना कारण घराजवळ सुकत लावायला लागते, सुकवलं लगेच आपला वारवायला पण लागते. आता योच भात आहे ना ते पिशव्यांना भरून दोन किलोमीटर वाहून न्यावं लागेल, कारण बघा इथं नाही रस्ता गाडी यावाला नाही काय, पायी वाट आहे. इथून दोन किलोमीटर त्याला घेऊन जावं लागेल. बघा मेहनत किती असते, शेती कापणं, लावणं, झोरणं आणि ते वाहून नेणं किती असते बघा, प्रोसिजर किती असते. आणि हा आपला भात, शेतकऱ्याचा खरा सोना म्हणजे भात. याच्यासाठी किती मेहनत लागते ते तुम्हालाच माहिती आहे. प्रत्येकाला याची कल्पना तर असते, किती मेहनत असते ते. अजून झोराचा बाकी आहे. तर मित्रांनो आज आपण आलेलो शेतावर, बघलाव ना शेतीची कामे कशी केली जातात. तर यांची शेतीची कामे अशी होती की ते शेत कापूनच ठेवलेलं सकाळी, आता झोरणीचा काम चालू होता, अजून झोराचा थोडा बाकी आहे. तर जेवणाचा टाईम झाला, जेवली ना करे पुन्हा एकदा ते झोरणीला सुरुवात करतील आणि मग संध्याकाळचा टाईम झाला करे तो भात वाहून नेतील. जवळजवळ दोन किलोमीटर त्यांना तो भात वाहून न्यावा लागेल. जाम अशी मेहनत असते.
आणि सहा महिना त्याची वाट बघली जाते. कारण बघा, शेती लावणं, त्याची निगा राखणं आणि वादळ वारा आला तर म्हणजे शेती नापीक होऊ शकते. कारण कसं आहे, नुकसान जाम होतं आहे, सगळी वाट बघली जाते. तर आता यो झालेला आहे काम. तर आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्ण शेतीची कामं म्हणजे कापणीपासून ते झोरणीपर्यंत ही व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतात. तर आजची तुम्हाला फक्त झोरणीची व्हिडिओ बघायला भेटली. चला, कशी वाटली व्हिडिओ? आवडली असली तर लाईक, शेअर, कमेंट करा. भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.